नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. तर दुपारची वेळ झालेली आहे आणि स्वयंपाक सकाळीच झालेला होता, कारण सर आमच्या शाळेला जातात, त्यासाठी डबा लवकर करावा लागतो आणि डब्यासाठी म्हणून सर्वांसाठीच स्वयंपाक झालेला होता. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आमचे जेवणाचा टाईम झालेला आहे. तर गरमागरम काहीतरी बनवावं म्हणून मी किचनमध्ये आलेली आहे. तर काय बनवायचं हे सुचत नव्हतं, तर मग तेवढ्यात आईने सांगितलं की धिरडी बनव. तर मग आता धिरडीसोबत रस असतो, तर रस आता सध्या नाही, कारण आणखीन आंबे बाजारामध्ये जास्त आलेले नाहीत. त्यासाठी मग आता धिरडीसोबत काय खायचं, तर गुळवणी. तर इथं गुळाची गुळवणी सुद्धा बनवणार आहे. गावाकडच्या पद्धतीनं म्हटलं तर धिरडीबरोबर गुळवणीच खातात, काही जण ओल्या नारळाची चटणीसुद्धा खातात. तर धिरडी करण्याचा बेत आखलेला आहे आणि आता आज मोहरम असल्यामुळं बऱ्याच जणांनी आम्हाला शिरकुर्मा आणि गुलगुले, तिखट भजी, तिखट पापड असं बरंच काही दिलेलं होतं. त्यांचे डबे रिकामे करून द्यायचे, घासून द्यायचे आणि ते दिलेलं साहित्य काढून घ्यायचं, हे दिवसभर चाललेलं होतं. आणि त्यानंतर धिरडी करायला घेतलेली होती. अगदी गावाकडच्या पद्धतीनं जसं बनवतात त्याच पद्धतीनं आज मी धिरडी बनवणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता एक बाऊल घेतलेला आहे आणि यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 कपामध्ये भरपूर असे धिरडी होतात. तर ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथं गव्हाचं पीठ आपल्याला अर्धा कप घालायचं आहे आणि त्यानंतर पाव कप आपल्याला इथं बेसन घालायचं आहे. तर तिन्ही पीठं इथं मी चाळून घेतलेली आहेत. प्रमाण तुम्ही अगदी व्यवस्थित घेतलं तर अजिबात हे बिघडत नाहीत. तर यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड मी पाव चमचा घातलेली आहे. आता हे जे लसणाची पेस्ट आहे हे 8 दिवसासाठी मी अशा पद्धतीनं बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते. खूप जास्त ठेवायचं नाही, कारण नंतर याचा वास येतो. अगदी 8 दिवसासाठीच आपल्याला हे वाटून ठेवायचं आहे. तर पेस्ट इथं मी छोटा चमचा 1 घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा आणि त्यानंतर पाव चमचा तिखटसुद्धा घातलेला आहे. तिखट तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालतं, पण तिखटामुळे सुद्धा धिरडी आपली थोडीशी टेस्ट त्याची छान येते. आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं एकदम स्मूथ असं बॅटर बनवायचं. तर पाणी एकदम घालायचं नाही, कारण पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. तर खास करून उन्हाळ्यामध्ये ही धिरडी बनवली जातात. उन्हाळ्यामध्ये कसं असतं की भाजीला काही नसतं आणि ज्या पालेभाज्या फळभाज्या बाजारामध्ये येतात त्या खूप महाग असतात आणि गावाकडे जास्त भाजीपाला नसतो, त्यामुळं उन्हाळ्यामध्ये शिंगोळे किंवा मग वरणफळं असे पदार्थ बनवले जातात.
तर अगदी सोप्या पद्धतीनं आज आपण धिरडी बनवणार आहोत. मला 2 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि असं एकदम पातळ असं याचं बॅटर मी तयार केलेलं आहे. 10 मिनिटासाठी आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ जे आहे एकदम छान फुगलं जातं. तोपर्यंत आपण इथं गुळवणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथं मी थोडासा गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा ओल्या नारळाची चटणी किंवा मग कोथिंबीर पुदिन्याची चटणीसुद्धा यासोबत डाळव्याची चटणी खाऊ शकता. चटणीबरोबर तुम्ही ही धिरडी खाऊ शकता. तर गूळ मी थोडासा चिरून घेतलेला आहे आणि आता एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं 1 ग्लास मी पाणी घालणार आहे. थोडंसं जास्त गोडच करायचं, म्हणजे धिरडीबरोबर खायला छान लागतात. आता हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. जास्त उकळायचं नाही, फक्त गूळ विरघळेल इथपर्यंत आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. तर एकीकडे आपली गुळवणी तयार होत आहे आणि दुसरीकडे आपल्याला आता धिरडी करायला घ्यायची आहे. तसं माझं किचन छोटंसंच आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की माझं किचन अगदी छोटं आहे. आता आम्ही नवीन किचन बांधायला काढलेलं आहे, पण आता सध्या तोपर्यंत लहान किचनमध्येच मला ॲडजस्ट करावं लागतं. खूप दाटी झालेली आहे, त्यामुळं मी बरीचशी भांडी माझी एका मोठ्या डब्यामध्ये घालून ठेवून दिलेली आहेत आणि जेवढे लागतील तेवढे मी इथं घेतलेली आहेत. रूम अशा भरपूर आहेत, पण छोटे छोटे आहेत. ज्या इंजिनियरनी हे आम्हाला नकाशा काढून दिलेला होता त्यांनी अगदी छोट्या छोट्या अशा रूम काढून दिलेल्या आहेत. त्यामुळं बेडरूमही आमचं छोटंसंच आहे आणि किचनही छोटंसंच आहे. हॉल तेवढा मोठा आहे. तर हॉल तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला असेलच. तर आता एकीकडे आपल्याला गुळवणीला ठेवायचं आहे आणि दुसरीकडे धिरडी बनवायची आहेत. तर तुम्ही लोखंडी तव्यावरसुद्धा धिरडी छान बनतात किंवा मग नॉनस्टिकच्या तव्यावर. तुम्हाला लोखंडीच्या तव्यावर जमत नसेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावरसुद्धा बनवू शकता. तर या अगोदरसुद्धा मी धिरडी कशी बनवायची हे दाखवलेलं होतं, ते आईच्या पद्धतीनं. आता मी माझ्या पद्धतीनं थोडासा वेगळा प्रयत्न केलेला आहे आणि आईनं जे बनवलेले होतं ते लोखंडी तव्यावरती बनवलेलं होतं. आता मी नॉनस्टिकच्या तव्यावर बनवणार आहे. तर ज्यावेळेस आपल्याला धिरडी बनवायची आहे त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला असं बुडापासून आपल्याला हे बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला धिरडी करायची आहेत. आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे. जास्त मोठा गॅस झाला तर धिरडी खालून जास्त लाल होतात, करपले जातात. त्यासाठी गॅस मध्यमच ठेवायचा. आता आपल्याला तव्यावरती तेल जे लावायचं आहे ते माझ्याकडे ब्रशसुद्धा आहे, ब्रशनंसुद्धा तेल मी लावू शकते, पण कांद्यानं जर तेल लावलं तर त्याची टेस्ट वेगळीच लागते त्यासाठी, आणि गावाकडे सहसा कांद्यानेच तेल लावलं जातं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तो कांद्याचा थोडा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे, कट करायचा आहे आणि त्यानंतर एखादा चाकू किंवा मग एखादी काडी अशी मध्ये त्यामध्ये घुसवायची आणि त्यानेच आपल्याला तव्यावरती तेल लावायचं आहे. अतिशय छान अशी ही पद्धत आहे आणि या पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणि आपली धिरडी झाल्यानंतर हा जो कांदा असतो तो कांदा आपण जेवतानासुद्धा खाऊ शकतो, छान लागतो, अगदी अतिशय छान अशी टेस्ट येते त्याची. तर अशा पद्धतीनं तव्याला अगोदर पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे धिरडी खाली चिटकत नाहीत. तवा आपल्याला थंड ठेवायचा नाही किंवा जास्त कडक हे ठेवायचं नाही, मध्यम ठेवायचा, म्हणजे धिरडी छान उमटतात. तर आता तेल लावून झालेलं आहे. यावरती आपल्याला हे जे पातळ आपण बॅटर बनवलेलं आहे ते अगदी हळूहळू असं फुलपात्र्याच्या साहाय्यानं किंवा वाटीच्या साहाय्यानं किंवा मग पळीच्या साहाय्यानं सुद्धा तुम्ही असं टाकू शकता. याला एक गोल आकार येत नाही, कारण आपण पीठ जे पातळ बनवलेलं आहे ते पीठ अशा तव्यावरती पसरलं जातं, त्यासाठी थोडंसं हे वाकडं तिकडं होऊ शकतं, पण खायला अतिशय चविष्ट लागतं. आता हे टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं वरची बाजू सुकू द्यायची आहे आणि सुकल्यानंतर हे पलटं करून घ्यायचं आहे. आता धिरडं कसं एकाच साईडने भाजलं जातं, कारण ह्याला आपण जे पातळ असं बॅटर बनवलेलं आहे हे लगेच शिजलं जातं, त्यासाठी आपल्याला डबल याला भाजायची गरज नाही, एका साईडनेच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं सुकत आल्यानंतर या साईडने आपल्याला तेल सोडायचं आणि त्यानंतर आपल्याला अगदी अलगद त्याचे काठ जे आहेत ते सोडवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय छान असं आपलं इथं धिरडं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण धिरडी बनवणार आहोत. तर लहान मुलांनासुद्धा अगदी आवडतील असे हे धिरडी आहेत आणि गरमागरम हे धिरडी खायला अतिशय छान लागतात. आता दुसरं आणखीन एक धिरडे मी तुम्हाला बनवून दाखवते. तर अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हे बॅटर तव्यावरती घालायचं आहे. तुम्ही लहान मोठे जसं तुम्हाला आवडतील तशी ही धिरडी बनवू शकता. अजिबात पिठाचं जर प्रमाण अगदी व्यवस्थित असलं आणि पाण्याचं व्यवस्थित प्रमाण असलं तर अजिबात हे बिघडत नाहीत किंवा मग चिटकत नाहीत, अगदी व्यवस्थित निघतात. तर अशा पद्धतीनं तेल साईडने सोडून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला आता काढून घ्यायचे.
थोडंसं तवा इकडं तिकडं सरकावून घ्यायचा आणि चारी बाजूनी छान भाजून घ्यायचं, कारण गॅसची जी फ्लेम असते ते मध्यभागीच असते आणि मध्यभागी भाजलं जातं आणि साईडनी थोडंसं कच्चं राहतं आणि त्यामुळं ते तव्याला चिटकू शकतं. त्यासाठी आपल्याला तवा थोडासा असा फिरवत फिरवत घ्यायचा, म्हणजे चारी बाजूनी हे छान भाजलं जातं. थोडंसं साईडनी तेल सोडायचं, म्हणजे याची जी काट आहे ते लवकर निघाले जातात. तर अशी धिरडी उन्हाळ्यामध्ये खास करून बनवले जातात. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने धिरडी बनवा आणि गरमागरम याचा आस्वाद घ्या, खायला खूप छान लागतात. तर आता इथं दोन्हीही धिरडी तयार करून झालेली आहेत आणि अशाच पद्धतीनं मी सर्व धिरडी करून घेणार आहे. त्यानंतर इथं गुळवणीसुद्धा तयार झालेली आहे आणि आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून थोडंसं साजूक तूप घालायचं, म्हणजे खायला अतिशय टेस्टी लागतं. तर इथं आपली गुळवणीही तयार आहे आणि धिरडीही तयार आहेत. गरम गरम धिरडी आणि गरम गरम गुळवणी दुपारच्या वेळेला खायला अतिशय छान लागतात. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.